नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. जनकवी पी सावळाराम कला आयोजित पुरस्कार विजेत्यांचा सन्मान, एस टी महामंडळाला सवलतींमुळे मोठा फटका आणि दिव्यातील रहिवाशांचा पालिका पथकाला कडाडून विरोध. ठाणे महानगरपालिका आणि जनकवी पी सावळाराम कला समिती ठाणे यांच्या संयुक्त विद्यमानं देण्यात येणारा सन दोन हजार चोवीसचा जनकवी पी सावळाराम स्मृती पुरस्कार ज्येष्ठ अभिनेते उदय सबनीस यांना तर गंगा जमुना पुरस्कार अभिनेत्री लीना भागवत यांना रविवारी खासदार नरेश म्हस्के यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. शिक्षण क्षेत्रातील अरुंधती भालेराव, साहित्य क्षेत्रातील निकिता भागवत यांचा तर लक्षवेधी कलाकार पुरस्कारानं अभिनेते दत्तात्रय तथा दत्तू मोरे यांचाही सन्मान खासदार नरेश म्हस्के यांच्या हस्ते करण्यात आला. रविवारी सायंकाळी डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहात झालेल्या सोहळ्यात खासदार नरेश म्हस्के, अतिरिक्त आयुक्त प्रशांत अरोडे, उपायुक्त जीजी गोदेपुरे, पी सावळाराम यांच्या कुटुंबातील उदय पाटील आणि ओमकार पाटील इत्यादी मान्यवर उपस्थित होते. जनकवी पी सावळाराम पुरस्कार ज्येष्ठ अभिनेते उदय सबनीस यांना प्रदान करण्यात आला. पंच्याहत्तर हजार रुपये आणि सन्मानचिन्ह असं पुरस्काराचं स्वरूप आहे. तर अभिनेत्री लीना भागवत यांना तो प्रदान करण्यात आलेल्या गंगा जमुना पुरस्काराचं स्वरूप एक्कावन्न हजार रुपये आणि सन्मानचिन्ह असं आहे. निकिता भागवत, अरुंधती भालेराव आणि दत्तात्रय तथा दत्तू मोरे यांना प्रदान करण्यात आलेल्या पुरस्काराचं स्वरूप प्रत्येकी पंचवीस हजार रुपये आणि सन्मानचिन्ह असं आहे. जनकवी पी सावळाराम यांची नवीन पिढीस ओळख व्हावी यासाठी ठाणे महापालिका आणि जनकवी पी सावळाराम कला समिती यांच्या वतीनं या सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. हा ठाण्यातील रसिकांनी केलेला गुणवंतांचा सन्मान आहे. साहित्य, संस्कृती, क्रीडा क्षेत्रातील कार्यक्रमांचं आयोजन करून कलागुणांना प्रोत्साहन देणारी ठाणे महापालिका एकमेव असल्याचा अभिमान वाटतो, असं प्रतिपादन या पुरस्कार सोहळ्यात खासदार नरेश म्हस्के यांनी सांगितलं. सर्व पुरस्कार विजेत्यांच्या कार्याचा गौरव करून त्यांना पुढील वाटचालीसाठी म्हस्के यांनी शुभेच्छा दिल्या. राज्य सरकारनं महिलांसाठी अनेक खास योजना आणल्या. त्यातील लाडकी बहीण योजना आणि एस टी तिकिटात पन्नास टक्के सवलत या योजना विशेष स्वरूपाच्या आहेत. मात्र एस टी महामंडळाला या सवलतीमुळे मोठा फटका बसलाय. त्यामुळे ही सवलत बंद करण्यात येणार असल्याचं परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी स्पष्ट केलं. महिलांच्या एस टी सवलतीबाबत प्रश्न विचारला तेव्हा ते म्हणाले की महिलांना देण्यात आलेल्या पन्नास टक्के सवलतीमुळे एस टी महामंडळाला रोज तीन कोटी रुपयांचा तोटा होतोय. त्यामुळे इथून पुढे कोणत्याही प्रवर्गाला एस टी प्रवासात नवीन सवलत दिली जाणार नाही. राज्य सरकारनं यापूर्वीच महिलांसाठी पन्नास टक्के तर पंच्याहत्तर वर्षावरील नागरिकांसाठी एस टी प्रवासात सवलत लागू केली होती. मात्र या सवलतींमुळे महामंडळाच्या आर्थिक परिस्थितीवर मोठा परिणाम झालाय. सातत्यानं सवलतीच देत राहिलो तर एस टी महामंडळ चालवणं कठीण होईल. त्यामुळे नवीन सवलती देण्याचा विचार करता येणार नाही. दरम्यान मंत्री सरनाईक यांनी पन्नास टक्के सवलतीबाबत केलेल्या वक्तव्यामुळे चर्चांना उधाण आलंय. तसंच इथून पुढे महिलांना सवलतीनं एस टी प्रवास करता येईल का नाही असा प्रश्न उपस्थित झालाय.
मंत्री सरनाईक यांच्या या विधानानंतर महिलांना एस टी प्रवासात दिलेली पन्नास टक्के सवलत बंद होणार का, यावर आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माध्यमांशी बोलताना स्पष्टीकरण दिले. महिलांना आणि ज्येष्ठ नागरिकांना दिली जाणारी सवलत बंद होणार नाही असं शिंदे यांनी म्हटलंय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. त्याचबरोबर एस टी बसच्या प्रवासात लाडक्या बहिणींना देण्यात आलेली पन्नास टक्के सवलत बंद होणार नाही. तसंच ज्येष्ठ नागरिकांनाही मिळणारी सवलत बंद केली जाणार नाही असं स्पष्टीकरण शिंदे यांनी दिलंय. दिवा येथील चोपन्न बेकायदा बांधकामांवर न्यायालयानं कारवाईचे आदेश दिल्यानं ठाणे महापालिकेचं पथक तेथील एका इमारतीवर कारवाईसाठी गेलं होतं. या पथकाला येथील रहिवाशांनी कडाडून विरोध करत आंदोलन केलं. दिवा शहरात ठिकठिकाणी आत्मदहनाचे फलक उभारण्यात आलेत. तसंच महिलांच्या हातामध्ये पेट्रोल घेऊन नागरिक रस्त्यावर उतरले होते. त्यामुळे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झाले. रहिवाशांकडून प्रचंड घोषणाबाजी केली जाते. दिवा परिसरातील चोपन्न बेकायदा इमारती पाडण्याचे आदेश उच्च न्यायालयानं नुकतेच दिले. त्यानुसार ठाणे महापालिकेनं अनंत पार्क या इमारतीवर कारवाईसाठी पथक काढलं. कारवाईसाठी पालिकेचं पथक येणार असल्याची माहिती मिळताच स्थानिक रहिवासी आक्रमक झाले. इमारतीवर कारवाई झाल्यास आम्ही आत्महत्या करू असा इशारा रहिवासी देत आहेत. महिलांनी येथील मुख्य रस्ता अडवून ठेवलाय. आमच्या मुलांच्या परीक्षा सुरू आहेत असं असतानाही पालिका कारवाईसाठी येत असल्याचा आरोप रहिवाशांनी केला. पालिका आमच्याकडे आदेशाबाबत कोणतीही माहिती दिली नसल्याचा आरोप रहिवासी करतायत. रहिवाशांच्या हातामध्ये बाटल्या भरून पेट्रोल होतं. त्यामुळे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. पालिका पथक तिथे जेसीबी हातोडा घेऊन दाखल झाल्यानंतर रहिवाशांनी त्यांचा रस्ता अडवला. दिवा शहर परिसरात पोलिसांचा अतिरिक्त बंदोबस्त लागलाय. दिवा परिसरात दोन हजार सतरा ते एकोणीस या काळात उभारण्यात आलेल्या इमारतींविरोधात एका नागरिकानं उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. या याचिकेवर नुकतीच सुनावणी पार पडली. यात दोन हजार सतरा ते दोन हजार एकवीस या काळात उभारण्यात आलेल्या चोपन्न बेकायदा इमारती पाडण्याचे आदेश न्यायालयानं पालिका प्रशासनाला दिले. यातील दोन इमारतधारकांनी कारवाई थांबवण्यासाठी न्यायालयातून आदेश मिळवला असून उर्वरित बावन्न इमारतींवर कारवाई केली जाणार आहे. या इमारतींमधील रहिवाशांना पालिकेनं नोटिसा बजावल्यात. त्यानंतर येथील रहिवाशांनी आता राजकीय नेत्यांच्या भेटीगाठी घेण्यास सुरुवात केली. त्यातच आता कारवाई होणार असल्यानं रहिवाशांकडून तीव्र आंदोलन केलं जात आहे. शिवसेना शिंदे गट पक्षाचा बालेकिल्ला असलेल्या ठाणे शहरात जनता दरबाराचं आयोजन करून वनमंत्री गणेश नाईक यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना शह दिल्याची चर्चा रंगली असतानाच त्यावर आता वनमंत्री नाईक यांनी सोमवारी स्पष्टीकरण दिले. जनता दरबार एकनाथ शिंदे यांना शह देण्यासाठी नव्हे तर जनतेला दिलेला शब्द पाळण्यासाठी महायुती म्हणून तिन्ही पक्ष प्रयत्न करत असून त्यासाठीच हा जनता दरबार आयोजित केल्याचं नाईक यांनी स्पष्ट केलं. ठाण्यातील खारकरवाडी भागातील रघुवंशी हॉलमध्ये सोमवारी वनमंत्री गणेश नाईक यांनी जनता दरबार घेतला. यापूर्वी त्यांनी पत्रकारांशी बोलताना जनता दरबार घेण्यामागे कारण स्पष्ट केलं. एकोणीसशे पंच्याण्णव साली मी मंत्री झालो तेव्हापासून जनता दरबार घेतोय. ठाणे शहर, मीरा भाईंदर, नवी मुंबई आणि जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात जनता दरबार घेते. त्यामुळे जनता दरबार एकनाथ शिंदे यांना शह देण्यासाठी नाही, महायुती म्हणून आम्ही तिन्ही पक्ष एकत्रितपणे काम करतोय, त्यामुळे जनतेला दिलेला शब्द पाळण्यासाठी हा जनता दरबार आयोजित केल्याचं नाईक यांनी स्पष्ट केलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार आणि आम्ही सर्व मंत्री एकमेकांना पूरक काम करतोय. एकूणच महाराष्ट्र थांबणार नाही या टॅगलाईनप्रमाणे आम्ही सर्वजण कामाला लागलोय. आपली गाऱ्हाणं मांडण्यासाठी सर्वच नागरिक मंत्रालयात येऊ शकत नाहीत. मंत्र्यांना कुठे भेटायचं असा प्रश्न त्यांच्यापुढे असतो. त्यामुळेच जनतेत जाऊन त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी हा जनता दरबार घेण्यात आलाय, असंही ते म्हणाले. जनता दरबारात निवेदनं स्वीकारली जातील आणि पंधरा दिवसात त्यावर काय कारवाई झाली याचा आढावा पुढच्या जनता दरबारात घेतला जाईल, असं नाईक म्हणाले.
जनता दरबार आहे, कशा प्रकारे नागरिकांच्या समस्यांचं निराकरण करणार आहे? प्रामुख्याने हा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या बालेकिल्ल्यातला जनता दरबार ठरणार आहे.
हे बघा, बाब अशी माझ्याकरता जनता दरबार नवीन नाही. मी पंच्याण्णवला मंत्री झालो तेव्हापासून जनता दरबार सुरू झालेले आहेत. किंबहुना त्याच्यानंतर दर आठवड्याला नवी मुंबईत आणि ठाण्याला जनता दरबार भरायचा, पंधरवड्याने भाईंदरला भरायचा आणि एक महिन्याच्या आतमध्ये प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी जाऊन जनता दरबार घेतलेला आहे. त्याला अखंड ठाणे जिल्हा होता, पालघर आता नंतर विभक्त झाला आहे. या ठिकाणी एकनाथजी शिंदेना वगैरे काय म्हणजे क्लेश देण्याकरता वगैरे काय नाही. आम्ही महायुतीचे आम्ही सगळे घटक आहोत. माननीय देवेंद्रजी फडणवीस, माननीय एकनाथजी शिंदे, अजितदादा पवार ह्या तिघांच्या नेतृत्वाखाली हे सरकार सामर्थ्यपणे चाललेलं आहे आणि भविष्यकालामध्ये जनतेने दिलेला शब्द हा पूर्ण करण्याकरता सगळा सगळ्यांचा म्हणजे खटाटोप नाही, सगळ्यांचा प्रयत्न आहे. एकूणच शंभर दिवसाचा कार्यक्रम माननीय मुख्यमंत्र्यांनी सगळ्याच खात्यांना दिलेला आहे आणि महाराष्ट्र आता थांबणार नाही ही जी टॅगलाईन आम्ही घेतलेली आहे त्या टॅगलाईनच्या अनुषंगानं जनतेच्या जवळ जाऊन जनतेच्या समस्या ऐकण्याकरता हा जनता दरबार आहे.
अनधिकृत बांधकामांचं माहेरघर असलेल्या कळवा प्रभाग समितीच्या सहाय्यक आयुक्तांसह तीन सहाय्यक आयुक्तांच्या बदल्या पालिका आयुक्त सौरभ राव यांनी करून दणका दिलाय. उथळसर प्रभाग समितीचे सहाय्यक आयुक्त महेश आहेर हे अठ्ठावीस फेब्रुवारीला निवृत्त होत आहेत. त्यांच्या रिक्त होणाऱ्या जागेवर कळवा येथील सहाय्यक आयुक्त सचिन बोरसे यांची बदली करण्यात आली आहे. तो पदभार त्यांना एक मार्च रोजी स्वीकारावा लागणार आहे. दिवा प्रभाग समितीचे कार्यालयीन अध्यक्ष अधीक्षक राजेंद्र गिरी यांना पदोन्नती देऊन त्यांच्याकडे दिवा प्रभाग समितीच्या सहाय्यक आयुक्त पदाचा पदभार देण्यात आलाय. दिवा प्रभाग समितीच्या उपकार्यालयीन अधीक्षक ललिता जाधव यांच्याकडे कळवा प्रभाग समितीच्या सहाय्यक आयुक्त पदाचा अतिरिक्त कार्यभार सोपवण्यात आलाय. पालिका आयुक्त राव यांनी अनधिकृत बांधकामांबाबत कठोर भूमिका घेतली आहे. त्यामुळे सहाय्यक आयुक्तांवर अनधिकृत बांधकाम निष्कासनाची जबाबदारी सोपवण्यात आल्यानं अधिकाऱ्यांचं धाबदण आणलंय.
कल्याण डोंबिवली शहरातील बेकायदा इमारतीमधील रहिवाशांची फसवणूक झाली असून न्यायालयाच्या निर्णयाचा सन्मान ठेवून तेथील नागरिकांना न्याय कसा देता येईल याचा विचार केला जाईल, असं मत वनमंत्री गणेश नाईक यांनी जनता दरबारात व्यक्त केलं. तसंच दिव्यातील चोपन्न इमारतींबाबत मंगळवारी मंत्रिमंडळ बैठकीत चर्चा करण्यात येईल, तोपर्यंत ही कारवाई तुर्तास थांबवा असे आदेश त्यांनी दिले. ठाण्यातील खारकरआळी भागातील रघुवंशी हॉलमध्ये सोमवारी वनमंत्री गणेश नाईक यांनी जनता दरबार घेतला. यावेळेला शिवसेना पक्षाचे पदाधिकारी दीपेश म्हात्रे यांच्यासह नागरिकांनी नाईक यांना निवेदन देऊन कल्याण डोंबिवली शहरातील बेकायदा इमारतीमधील रहिवाशांना न्याय देण्याची मागणी केली. त्यावर नाईक यांनी म्हात्रे आणि नागरिकांसोबत चर्चा करून त्यांच्याशी संवाद साधला. कल्याण डोंबिवली शहरात अनेकांनी इमारतीत घरं घेतली आहेत. घर खरेदीसाठी बँकांनी कर्ज दिलं. आता या इमारती बेकायदा असल्याचं निष्पन्न झालं असून येथील नागरिकांची फसवणूक झाली. त्यात त्यांची काहीच चूक नाही. येथील नागरिकांनी त्यांचं म्हणणं ऐकून घेण्यासाठी आणि कागदपत्र जमा करण्यासाठी वेळ मागितलाय. तसंच माजी मंत्री रवींद्र चव्हाण यांनीही मला फोन करून सांगितलं की त्यांच्या भागातही अशाच सात ते आठ इमारती आहेत. तसंच कल्याण ग्रामीणमध्येही अशा अनेक इमारती आहेत असं नाईक म्हणाले. कल्याण डोंबिवली शहरातील बेकायदा इमारतीमधील रहिवाशांची फसवणूक झाली असून याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत होणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत चर्चा करण्यात येईल. तसंच न्यायालयाच्या निर्णयाचा सन्मान ठेवून तेथील नागरिकांना न्याय कसा देता येईल याचा विचार केला जाईल असंही त्यांनी स्पष्ट केलं. दरम्यान दिवा भागातील चोपन्न बेकायदा इमारतींवर न्यायालयानं कारवाईचे आदेश दिले असून पालिकेनं या इमारतींवर कारवाई करण्याची तयारी सुरू केली आहे. येथील नागरिकांच्या शिष्टमंडळानं नाईक यांची भेट घेऊन कारवाई थांबवण्याची मागणी केली. त्यावर दिव्यातील चोपन्न इमारतींबाबत मंगळवारी मंत्रिमंडळ बैठकीत चर्चा करण्यात येईल, तोपर्यंत ही कारवाई तुर्तास थांबवा असे आदेश ठाणे महापालिका अधिकाऱ्यांना यावेळेला दिलेत. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. जनकवी पी सावळाराम कला आयोजित पुरस्कार विजेत्यांचा सन्मान, एस टी महामंडळाला सवलतींमुळे मोठा फटका आणि दिव्यातील रहिवाशांचा पालिका पथकाला कडाडून विरोध. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साईलेक आदर्शनगर कोलबाड रोड ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Awaaz Majha dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनीत. तोपर्यंत नमस्कार.